Vikas Thackreay आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि त्यांचा उमेदवारी अर्ज आज भरताना नाना पटोले यांच्यासह Congress चे आमदार नेते उपस्थित असतील. Vikas Thackreay उमेदवारी अर्ज भरतील आणि Congress यावेळी शक्ती प्रदर्शन करणार आहे. संविधान चौक ते आकाशवाणी या दरम्यान रॅली काढली जाणार आहे. देशातील जनतेपुढे, नागपूरच्या जनतेपुढे कोणी मोठा असणार नाही असं Vikas Thackreay यांनी म्हटलेलं आहे. नागपूरमध्ये नितीन गडकरी यांच्या विरोधात Congress कडून Vikas Thackreay यांना उमेदवारी दिली गेली आहे लोकसभेसाठी. आमदार Vikas Thackreay आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि यावेळी Congress शक्ती प्रदर्शन सुद्धा करणार आहे. संविधान चौक ते आकाशवाणी दरम्यान ही रॅली असेल. देशातील लोकशाही धोक्यात आहे, नागपूरच्या जनतेपुढे कुणीच मोठं नाही असं Vikas Thackreay यांनी यावेळी म्हटलंय. एकूणच या संदर्भात Vikas Thackreay यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
Congress कडून नागपुरातून Vikas Thackreay आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत. विकासजी, काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज दाखल करतायत, आजपासून खऱ्या प्रचाराला सुरुवात होईल, प्रचाराला तशीही सुरुवात झालेली आहे, मात्र वेग पकडेल.
आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आम्ही आणि महाविकास आघाडीतले इंडियातले सर्व 9 घटक पक्ष त्यांचे सर्व नेते मंडळी सोबत राहणार आहे आणि नामांकन अर्ज दाखल केल्यानंतर निवडणुकीच्या प्रचाराला खऱ्या अर्थानं सुरुवात होईल.
एक नगरसेवक, त्यापूर्वी सामान्य कार्यकर्ता, नगरसेवक, महापौर, आमदार, आता लोकसभेसाठी खासदाराची उमेदवारी तुम्ही भरताय. शहरातील अनेक प्रश्न आहेत, तुम्ही जवळून पाहिलेले आहेत. शहरात अनेक ठिकाणी, सर्वच ठिकाणी तुमचे कार्यकर्ते आणि तुमचा एक फॅन फॉलोअर्स पण आहे. एकूण निवडणुकीकडे कसं पाहता? स्थानिक मुद्दे तर आहेतच.
कसं आहे, स्थानिक मुद्दे तर आहेत, परंतु ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे आणि देशाच्या निवडणुकीत देशातील जनता, ज्यांनी 10 वर्षाआधी नरेंद्र मोदीजी यांच्या हाती सत्ता दिली होती आणि सत्ता दिल्यानंतर 10 वर्षात या देशात काय झालं, देशावर किती कर्ज झालं, देशातली लोकशाही जशीची तशी आहे का? मला वाटतं सूडबुद्धीनं राजकारण करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आणि आपण पाहत असाल की विरोधी पक्षच संपवून टाकायचा, कोणत्याही कारणानं त्याच्यावर ED CD लावून जेलमध्ये टाकायचं, त्याला त्रास द्यायचा, नाहीतर मग त्याला आपल्या पक्षात घ्यायचं, सरकार पाडायची, हे सगळे गोरखधंदे या 10 वर्षाच्या काळात देशात आणि राज्यात झाले. याच्या विरोधात जनता, मतदान करणाऱ्या जनता प्रत्येकाला संधी देते, परंतु देशातील जनतेने उघड्या डोळ्यांनी पाहिलं की या देशात काय होत आहे. याच्या आधी Congress ची सत्ता असताना मला सांगा की अशा सूडबुद्धीने कारवाया कुठे झाल्या होत्या का? आणि जर अशा सूडबुद्धीने कारवाया झाल्या असतील आणि विरोधी पक्ष संपून जाईल तर मग लोकशाहीच नाही राहणार ना.
जर सत्ताधाऱ्यांचं काही चुकलं तर त्याच्यावर बोट दाखवायला कोणी उरणारच नाही, अशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न या सरकारकडनं होत आहे आणि मला वाटतं याच्या विरोधात या देशात मतदान होणार आहे.
शेवटचा प्रश्न, तुमच्या विरोधात असलेले Congress भाजपचे हेवीवेट नेते आहेत, केंद्रीय मंत्री गडकरी यांच्या विरोधात तुम्ही लढताय. सर्व देशाचं लक्ष या लढतीकडे असेल. गडकरींनी दावाही केला आहे की 5 लाखापेक्षा अधिक लीडने निवडून.
नाही, ते 10 लाखांनी सुद्धा निवडून येऊ म्हणू शकतात, त्यांना जे म्हणायचं. परंतु मला वाटतं की निवडणुकीच्या रिंगणात कोणी हेवीवेट नसतं, मतदार हा हेवीवेट असतो. कोणी एखाद्यानं म्हणावं की मी हेवीवेट आहे, माझ्यासमोर कोणी लढायलाच तयार नाही, माझ्यासमोर कोणी येणारच नाही, हे चुकीचं आहे. मतदाता ठरवत असतो. सर्वात हेवीवेट हा मतदाता आहे शहरातला. उमेदवार मी किंवा माझ्यासमोरचा उमेदवार नाही, हा मतदाता हेवीवेट आहे आणि मतदाता ठरवणार आहे की कोणाला निवडून द्यायचं.
धन्यवाद. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, नागपूर.